नमस्कार युट्यूब फॅमिली, कागदी बॉन्डची झंझट संपणार. आजपासून महाराष्ट्रात इलेक्ट्रॉनिक बॉन्डची सुरुवात. तर त्याचा फायदा काय आहे, तर ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. आता कागदी बॉन्डची झंझट संपणार आहे, कारण आजपासून महाराष्ट्रात इलेक्ट्रॉनिक बॉन्डची सुरुवात करण्यात येणार आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्डमुळे आयातदार व निर्यातदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. कस्टम अधिकाऱ्यांकडून तत्काळ पडताळणीमुळे फसवणुकीसह आता आळा बसणार आहे. आधीच्या बॉन्डमध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीने बदल किंवा रक्कम वाढ करणे शक्य होईल. कस्टम अधिकारी व ग्राहकांच्या ई स्वाक्षरीमुळे व्यवहार अधिक सुरक्षित व पारदर्शक होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी इलेक्ट्रॉनिक बॉन्डबाबत महत्वाचा निर्णय घेतला आहे. ई बॉन्ड प्रणालीचा फायदा काय? तर पहिली गोष्ट म्हणजे ई बॉन्ड प्रणाली National E Governance Services Limited म्हणजे NESL आणि नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटर NIC यांच्या तांत्रिक सहकार्याने आयातदार व निर्यातदारांसाठीची सीमाशुल्क प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आणि सुलभ होणार आहे. या उपक्रमांतर्गत ई स्टॅम्पिंग, ई स्वाक्षरी, ऑनलाईन पेमेंट, रिअल टाइम पडताळणी, डिजिटल रेकॉर्ड्स यांचा वापर होणार. तिसरी गोष्ट म्हणजे सर्व प्रक्रिया वेगवान, सुरक्षित व पारदर्शक बनवण्यावर सरकारचा भर असेल. चौथी गोष्ट, कायदेशीर मुद्रांक शुल्क थेट ऑनलाईन भरण्याची सोय. पाचवी म्हणजे उद्योग क्षेत्रासाठी हा निर्णय मोठा दिलासा ठरणार. सहावी गोष्ट, व्यवहारातील खर्च व वेळ वाचणार, तसेच कागदपत्रांची गुंतागुंत कमी होणार. कागदपत्रांची गुंतागुंत कमी होणार.